हॅलो, जय भीम.
भजन मग बदनाम निघाला 4 वाजता एकादशी ना कालच म्हणता मध्ये बाया तर कोणी नाही या म्हणे काकू जेवढा आहे तेवढ्या 4-5
आमच्याकडे झाडं लावणं चालू आहेत. आवडीत झाडं लाव. कुठे आवडीत झाड?
नाही ते आवडीचं झाड.
मागच्या एकादशीला म्हणते, मागच्या एकादशीला बाया नव्हत्या.
आवडीत झाड लावत आहे इथं.
याचं वय वाटते, हे करोट्याचं आहे ना, करोट्याचं आहे ना.
नाही नाही,
ते काटेरी फुल असते त्याचं आहे ना.
ह्या मॅडमनं, देशमुख मॅडम आहेत ना, यांनी हे आणलं आहे झाडाचं.
काटी कोरटा, काटी कोरटा.
झाडे लावा.
काटे कोरांटी आहे. पिवळा आहे की काय?
हे लिंबूचं कडुलिंबा झाड लावलं.
काटे कोरांटी आहे.
पाणी टाकणं चालू आहे झाडाला. हे झाड बेलाचं झाड. हे आवडी झाड आहे नाही ग बाई? आवडीचं आवडी झाड. सगळे झाड लावतात बाया. इकडे ठाकरे मॅडम तर कुठे आहेतच. ठाकरे मॅडम तिथं मशीन कामामध्ये होते, तिथे त्यांचा व्हिडिओ घेतला होता.
होत नाही ते, होत नाही सोनल, राहू दे, ते होत नाही.
आता ठाकरे मॅडम झाड लावत आहे.
झाडाचं ठिकाण काढत आहे.
कुठे ठाकरे मॅडम प्रसिद्ध मॅडम.
क्या हुआ?
ग्रामपंचायत,
नगरपंचायत आहे ना.
नगरपंचायत तिवसा.
काळव काळव वळव हे ताकद आली.
जमलं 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 जमलं. जय बजरंगबली,
चल चल चल, जय बजरंग बली.
टाकतो तुमचा व्हिडिओ, टाकतो यूट्यूबवर.
जय बजरंगबली. हा व्हिडिओ टाका, व्हिडिओ. जमलं जमलं जमलं.
सगळ्याच बाया जमा झाल्या आहेत झाडं लावायला. हे बघा, झाडं गाई खातात म्हणून त्यांना झाडांना संरक्षण करत आहेत. पिंजरा लावून ते संरक्षण करत आहे गाईपासून बचाव. हे मुक्ताताई खूप कामाचेच आहेत.
मी पकडतो असं. हा थांब ना.
यूट्यूबवर टाकतो ना.
टाका टाका.
आणि
आपण तर थकलो बे बाबा.
मनीषा शाळे कॉलनीला.
हो.
अरे हे लॉक झालं ना, माझ्याकडे मोबाईल नाही, हा लॉक झाला.
चौधरी बाई, चौधरी बाई हात लाव.
निघेल तर नाही का?
बेलासाठी ना, बेलासाठी मेहनत घेतली ते ना, दुसऱ्या झाडासाठी नसते घेतली.
हो.
बेल होय ना ते.
ये दमदार किस दिन कमाई.
हा नाही ना.
ते पलीकडून उखर ना. उखरते ना, उखरते ना.
हो ना, शंकरजी लक्ष आहे ना तुमच्याकडे.
आहे ना.
शंकरजी नाही.
गजानन बाबा इकडे.
नाही पण श्रावण महिना आहे ना,
गजानन बाबा.
हा.
त्याच्यामुळे लक्ष आहे.
बस होते दबते माती.
बघते ना. हा ना.
आता आता येते ते सरळ.
हा, जमलं. आता त्याला मग ते आता त्याला आपल्याला फिट कर.
नाही, हे माती माती टाका लागते
हो,
माती पक्क
त्याच्यात.
फिट. हा
पक्क करायला लागते त्याला आता.
थांबा ते थोडीशी इकडे इकडे इकडे.
हा, पकडू काय? हा हा, तिकडे पाहिजा पाहिजा. सोडलं मी.
सोडा.
कोणा तिकडे अजून करत.
जमलं.
हा, जमलं, ठेवा. हा, जमलं.
जमलं.
आता इकडनं केला काय?
इकडून इकडून थोडंसं.
केला केला.
इथं नाही का गोटे आहे?
नाही, इकडून पाहिजे. हा, करू का?
गोटे आहे. व्हिडिओ काढता काकू? व्हिडिओ काढता?
व्हिडिओ काढून दिसत नाही तू. तू दिसत आहे. आणि ठाकरे मॅडमला घेतो बा नंबर पहिला यांचा कुठे
काम करताना दिसली पाहिजे.
हो, ते जमला.
कुठेही पहिलाच नंबर आहे बा.
आघाडी महिला काम करताना.
होऊन दे मशीन काम आहे ते आघाडी. आज गेल्या नाही का मशीन इथं ड्युटीवर?
नाही, आज हे मॅडम वगैरे येऊन राहिल्या, त्या भजन गिजन ठेवलं घरी.
हो.
वर झाला, आदर झाला ग पाहिजे. नाही, ते दबते ना माती.
वरून टाका म्हणते वरून.
वरून टाकू.
थोडंसं असं असं पाहिजे असं.
थांब जा, पकड जा, पकड जा.